नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारचं एक मोठं गिफ्ट, कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. आता निवृत्ती आणि डेथ ग्रॅच्युइटीचा लाभ मिळणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये समाविष्ट असलेल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्ती आणि डेथ ग्रॅच्युइटीचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी बुधवारी ही माहिती दिलेली आहे. UPS ही केंद्र सरकारने नुकतीच लागू केलेली नवीन पेन्शन योजना आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना खात्रीशीर पेन्शन मिळावी हा यामागचा उद्देश आहे. ही योजना राष्ट्रीय पेन्शन प्रणालीच्या चौकटीत आणण्यात आली आहे. NPS आणि ओल्ड पेन्शन स्कीम या दोन्हीचे काही सामायिक फायदे एकत्र करून ही योजना तयार करण्यात आलेली आहे. दरम्यान UPS मध्ये सामील असलेले केंद्रीय कर्मचारी आता केंद्रीय नागरी सेवा नॅशनल पेन्शन सिस्टम अंतर्गत ग्रॅच्युइटीचा भरणा नियम 2021 अंतर्गत निवृत्ती आणि मृत्यू ग्रॅच्युइटीसाठी पात्र असतील. त्यानंतर UPS मध्ये सामील होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 25 लाख रुपयापर्यंतचा ग्रॅच्युइटीचा लाभ मिळू शकेल असे सिंह म्हणाले. ऑल इंडिया NPS employees फेडरेशनचे अध्यक्ष मनजीत सिंग पटेल यांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे. सरकारने उचललेले हे ऐतिहासिक आणि अत्यंत आवश्यक पाऊल असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.